ज्ञानप्राप्ती यूट्यूब चॅनेलवर तुमचं स्वागत आहे. फुलामध्ये फूल बाई गुलाबाचं फूल, फुलामध्ये फूल बाई गुलाबाचं फूल, विठ्ठला तुझ्या नामामध्ये गेली मी रंगून, विठ्ठला तुझ्या नामामध्ये गेली मी रंगून. फुलामध्ये फूल बाई मोगऱ्याचं फूल, फुलामध्ये फूल बाई मोगऱ्याचं फूल, सुगंध दरवळतो विठ्ठल रुक्माई घेते सांभाळून, सुगंध दरवळतो विठ्ठल रुक्माई घेते सांभाळून. फुलामध्ये फूल बाई जास्वंदीचं फूल, फुलामध्ये फूल बाई जास्वंदीचं फूल, विठ्ठल रुक्माईच्या भजनामध्ये भक्त गेले तरंगून, विठ्ठल रुक्माईच्या भजनामध्ये भक्त गेले तरंगून. फुलामध्ये फूल बाई अबोलीचं फूल, फुलामध्ये फूल बाई अबोलीचं फूल, रुक्मिणीच्या वेणीमध्ये गजरा दिसतोय शोभून, रुक्मिणीच्या वेणीमध्ये गजरा दिसतोय शोभून. फुलामध्ये फूल बाई चाफ्याचं फूल, फुलामध्ये फूल बाई चाफ्याचं फूल. नामदेव जनाबाई भक्तीमध्ये गेले तरंगून, नामदेव जनाबाई भक्तीमध्ये गेले तरंगून. फुलामध्ये फूल बाई गुलाबाचं फूल, फुलामध्ये फूल बाई गुलाबाचं फूल, विठ्ठला तुझ्या नामामध्ये गेली मी रंगून, विठ्ठला तुझ्या नामामध्ये गेली मी रंगून, विठ्ठला तुझ्या नामामध्ये गेली मी रंगून. धन्यवाद.